नमस्कार. अनुभूती क्लिप क्रमांक अकरा. ओम. शुभ्र दाढी, परीटघडीचा सदरा आणि पायजमा, उग्र गंभीर मुद्रा, दुसऱ्याचा वेध घेणारी नजर असे आप्पा कासार दादरच्या रानडे रोडवर दत्तात्रय उपहारगृहाजवळ, उद्यान गणेश मंदिराजवळ किंवा डी एल वैद्य रोडवर श्री स्वामी समर्थांचे मठाशी उभे असलेले दादरवासियांना परिचित होते. ते स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे अंगरक्षक म्हणून. आप्पा कासारांचा जन्म मिरजेतला. पेशा पैलवानी. उत्तम कुस्तीगीर म्हणून संस्थांच्या खुराकाचे मानकरी होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्कारात वाढले. तेथील संघाचे निष्ठावान स्वयंसेवक श्रीयुत लिमये यांच्या सूचनेवरून आप्पा सावरकरांकडे आले. मानधनाची अपेक्षा न ठेवता अंगरक्षकाचे काम केले. स्वातंत्र्यवीर सावरकर हे आप्पा कासारांचे जीवननिष्ठा होते. आप्पा कासार मुंबईत आल्यावर श्री जांभेकर महाराजांचे सहवासात होते. जांभेकर महाराजांनीही आप्पांना सावरकरांकडे जाण्याची सूचना केली. तात्याराव सावरकरांनी आप्पांना अक्षर ओळख करून दिली. पुढे हजारावर पुस्तके आप्पांनी अभ्यासली. ते फलज्योतिष उत्तम जाणत होते. ते हस्तरेषा तज्ज्ञ होते. केवळ अंगठ्यावरून उत्तम भविष्य निदान करीत, चेहऱ्यावरून भविष्य सांगत. त्यांचे वक्तृत्व उत्तम होते. स्मरणशक्ती चकित करणारी होती. सावरकरांमुळे अनेक थोर व्यक्तींशी त्यांचा संबंध आला. सावरकर सुभाषचंद्र भेटीचे साक्षी होते. आचार्य अत्रे यांचेबरोबर त्यांचे घनिष्ठ संबंध होते. मराठा या अत्र्यांच्या वृत्तपत्रातून त्यांनी अग्रलेखही लिहिले. भागानगर सत्याग्रह, गोवा विमोचन चळवळ, युकॅरिस्ट काँग्रेस विरुद्धचे आंदोलन यात त्यांचा सहभाग होता. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळात तुरुंगवास भोगला आणि आणीबाणी विरुद्धही धडाक्याने उभे ठाकले.
गांधी हत्येनंतरच्या तुरुंगवासात ज्या अधिकाऱ्यांनी त्यांचा छळ केला तो गोवा विमोचन चळवळीचे वेळी परत दिसला होता. आप्पांच्या मनात त्याला संपवण्याचा विचारही आला, पण तो झटकला. तोच अधिकारी शिवाजी मंदिर नाट्यगृहात पुन्हा एकदा भेटला तेव्हा तो सेवानिवृत्त झाला होता. आप्पांजवळ येऊन त्याने तसे सांगितले. आप्पा त्यांना म्हणाले, माझ्या मनात तुमचे विषयी सूडभावना नाही. आपण आयुष्य सुखाने घालवा. पारतंत्र्यात आणि स्वातंत्र्यात अनेक वर्ष पोलीस त्यांचेवर पहाऱ्यासाठी असे. श्री जयंतराव टिळकांच्या प्रयत्नाने केंद्र आणि राज्य शासनाचे स्वातंत्र्य सैनिकाचे वेतन त्यांना मिळत होते. आप्पा कासार हे विलक्षण गुणरसायन असणारे व्यक्तिमत्व होते. त्यांना लहानपणापासून देवदेवतांची आवड होती. त्यांचेकडून पैलवानीपेक्षा मारुती, पुढे गणपती भक्ती झाली. सतत एकवीस वर्ष नित्य प्रभादेवीला श्री सिद्धिविनायकाचे दर्शनास जाणे झाले. त्यांनी अटळ साधना केली. गणेश प्रतिमेवर ते त्राटक करीत. ही साधना करता करता त्यांचे भान हरपत असे. ही साधना करीत असता त्यांच्याकडे चोरी झाली, परंतु एकाग्रतेमुळे आप्पांना त्याचा पत्ता लागला नाही. कारावासातही त्यांची ही साधना सुरू राहिली. या साधनेचा परिणाम असा की गणपतीकडून त्यांना सूचना मिळू लागल्या. आप्पा म्हणत, गणपती बोलत नसे, परंतु त्याचेकडून सूचना ऐकू येत. उदाहरणार्थ, तुझ्याकडे झडती होणार आहे. आणि खरोखरच पोलीस झडतीसाठी येत. कमल निवासातील त्यांची जागा पिशाच्यांसाठी प्रसिद्ध होती. आप्पांना पिशाच्चे दिसत. एकदा पलंगावर बसले असता चारी बाजूनी पलंग पेटलेला दिसला. आप्पांनी जोरात नामस्मरण सुरू केले. थोड्याच वेळात गणपतीचे दर्शन झाले. आप्पा कासार एकदा रामविजय वाचत होते. समोर रामाची प्रतिमा ठेवली गेली ठेवली होती. प्रथेनुसार हनुमंतासाठी आसनही ठेवले होते. वाचता वाचता त्यांचे लक्ष हनुमंताच्या आसनाकडे गेले. आप्पांना आसनावर साक्षात मारुतीराया दिसले. त्यांच्या समोरील भिंतीजवळ एक बाक होते. त्या बाकावर सात संत दाटीवाटीने बसलेले दिसले. बहुतेकांना त्यांनी ओळखले. त्यांचे आश्चर्याला पारावार राहिला नाही. वाचन संपल्यावर तडक सायकलवरून दादर टेटीला राहत असलेले त्यांचे मित्र श्रीयुत भागवत यांचे घरी गेले. त्यांना सर्व हकीकत सांगितली.
आप्पांना अंतर्दृष्टी आल्याचे भागवतांनी सांगितले. हळूहळू ती वाढत जाईल असेही ते म्हणाले. भागवत काकांना असे दिसणे अगोदर सुरू झाले होते. भागवत काका एम एस सी होते, टेक्नॉलॉजिस्ट होते. त्यांना चामड्याचे उत्तम ज्ञान होते. त्यांचे चामड्याचे दोन कारखाने धारावीत होते. ते स्वामी स्वरूपानंदांचे शिष्य होते. तुलनेत आप्पा शाळेतही गेलेत न गेलेले नव्हते, तरीही या दोघांची गाढ मैत्री होती. आप्पांची अध्यात्मात प्रगती असली तरी त्यांना सद्गुरू भेटले नव्हते. श्री संत मेहेरबाबांपासून अनेक संतांना आप्पा भेटले. सर्वांनी त्यांना जवळ केले. दीक्षा मात्र कोणी दिली नाही. सावरकरांचा मात्र या भेटीगाठींना विरोध असे. ते म्हणत, एवढी वणवण कशासाठी, याची गरज नाही, सर्व आपल्यापाशीच आहे, त्याचा शोध घ्यावा. त्यामुळे आप्पा संत भेटीचा थांग सावरकरांना लागू देत नसत. एकदा सावरकरांचे रत्नागिरीत काही काम निघाले. त्यांनी आप्पांना रत्नागिरीला जाण्यास सांगितले. आप्पांनी या संधीचा फायदा घेऊन भागवत काकांसह श्री स्वामी स्वरूपानंदांचे दर्शनास पावसला जाण्याचे ठरवले. ठरवल्याप्रमाणे सर्व पार पडले. आप्पा पावसला पोचले. त्यांची भेट स्वामी स्वरूपानंदांशी झाली. भागवत काका बरोबर होतेच. श्री स्वामी आप्पांना म्हणाले, दादरला ज्ञानेश्वर मंदिरात दर्शन करून सव्वा रुपया दक्षिणा ठेवावी. तेथून नेवासे येथे जाऊन माऊलीच्या स्तंभाचे दर्शन करावे. तेथून आळंदीला जावे आणि डोकं समाधीवर ठेवावे. कोणत्याही दिवशी हे केले तरी चालेल, परंतु सुरू केल्यावर आळंदीस माथा टेकेपर्यंत उपवास असावा, असे सांगून स्वामी स्वरूपानंदांनी त्यांना प्रसाद दिला. भागवत काकांजवळ एक पत्र दिले. आळंदीला दर्शन झाल्यानंतर पत्राचे वाचन करण्यास सुचविले. एक दिवस आप्पांनी स्वामींच्या सूचनेप्रमाणे करून आळंदीला समाधीवर डोके ठेवले. माऊलीचे तात्काळ दर्शन झाले. आप्पांना माऊलींनी जवळ घेतले. मस्तकावरून हात फिरवला आणि म्हणाले, किती वर्ष वाट पाहत होतो, तुझी गणपतीची भक्ती मला पोहोचली. आता यानंतर फक्त सोहम सोहम सोहम. आप्पा मंदिरातून बाहेर आले. भागवत काका बाहेर वाट पाहत होतेच. आप्पा पार विरघळून गेले होते. ते स्वतःचे राहिलेलेच नाहीत. दोघांनी मिळून स्वामींनी दिलेले पत्र वाचले. स्वामींनी लिहिले होते, माऊली आपले सद्गुरू, आम्ही आपले मार्गदर्शक. यानंतर फक्त सोहम सोहम सोहम.
आप्पा परत जाऊन स्वामी स्वरूपानंदांना भेटले. ओम तत् सत या ठिकाणी आजची क्लिप समाप्त होत आहे. उद्या आपण नवीन क्लिप ऐकूया. धन्यवाद.